उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका. ज्यांच्यामुळे आज दिवस पाहिला त्यांचे त्याग कधीही विसरू नका. राष्ट्रध्वज व या मातृभूमीला स्वातंत्र्य दिनानिमित्त माझे शतशः प्रणाम. आज भारताचा सत्ते पे सत्ता स्वातंत्र्य दिनाचा वर्धापन दिन. या स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमानिमित्त सन्माननीय व्यासपीठ, त्याचबरोबर कार्यक्रमाचे अध्यक्ष व समस्त प्रमुख पाहुणे यांचं खास करून मुख्याध्यापक या नात्याने मी त्यांचं प्रथमतः स्वागत करतो आणि त्यांना या स्वातंत्र्य दिनाच्या व सगळ्यांना शुभेच्छा देतो. स्वातंत्र्य म्हणजे काय हे जेव्हा पारतंत्र्यात लोक होते त्यांना विचारलं तर तेव्हा आपल्याला स्वातंत्र्य म्हणजे काय हे कळतं. गुलामगिरी, लूट, अत्याचार, धर्म परिवर्तन, शेतकऱ्यांवर सक्तीचा कर अशा वेगवेगळ्या गोष्टी लादल्या गेल्या. या सगळ्या गोष्टींमध्ये सग-, समस्त भारतीयांमध्ये चीड निर्माण झाली, संतापाची लाट उसळली. त्यामध्ये अनेक क्रांतिकारक तयार झाले. या क्रांतिकारकांमध्ये चंद्रशेखर आझाद, नेताजी सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, उमाजी नाईक, वासुदेव बळवंत फडके, तात्या टोपे, नाना पाटील, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू इत्यादी किंवा यापेक्षा अजून कितीतरी नावं घेता येतील. अशा महान क्रांतिकारकांनी आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवून देण्यामध्ये आपल्या स्वतःचं बलिदान दिलं आहे. यापैकी मी आज सशस्त्र स्वातंत्र्यवीर क्रांतिकारक भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांची थोडीशी माहिती देणार आहोत. त्यापैकी एक भगतसिंग, ज्यांचं नाव भगतसिंग सरदार सिंग असं पूर्ण नाव होतं. त्यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणावीसशे सात रोजी बंगा या गावी लालपूर जिल्ह्यामध्ये, ते पंजाबमध्ये पूर्वी होतं, आज ते पाकिस्तानमध्ये आहे, लाहोर याजवळ. ते स्वतः एक पदवीधर होते, पत्रकार होते आणि विद्यार्थी संघटनेचे एक अध्यक्ष होते. वय वर्ष यांचं फक्त चोवीस होतं. आणि या स्वातंत्र्यासाठी त्यांनी एक शपथ घेतली होती की मी हा जन्म अविवाहित राहील. त्यानंतर सुखदेव की ज्यांचा जन्म पंधरा पाच एकोणावीसशे नऊ रोजी झाला. त्यांचे नाव पूर्ण होते सुखदेव रामलाला. अतिशय देखणा, गोरा, उंच आणि हसरा चेहरा असणारा हा सुखदेव. त्यांचे जन्मगाव लैचापूर, ते पंजाबचंच, आज ते लाहोर जवळचंच आहे. हे सगळ्यात मोठे सशस्त्र क्रांतिकारक होते. सशस्त्र क्रांतिकारक या ठिकाणी पुन्हा उल्लेख करावा लागतो. यामध्ये क्रांतिकारक भरपूर होते. यामध्ये त्यांचे जाल, मवाळ वेगवेगळे गट होते. त्यापैकी हे सशस्त्र असे होते. यांनी बॉम्ब निर्मिती, संघटन कौशल्य आणि दहा दिवस अन्नत्याग करून सुद्धा तुरुंगातून पळून जाणे इतकी ताकद त्यांच्यामध्ये होती. त्यानंतर आपले महाराष्ट्रातले क्रांतिकारक ज्यांचं नाव राजगुरू म्हणून ओळखलं जातं, त्यांचं पूर्ण नाव होतं शिवराम हरी राजगुरू. यांचा जन्म चोवीस ऑगस्ट एकोणावीसशे आठ रोजी पुणे जिल्ह्यातील खेड या गावी झाला. या खेडचं आज राजगुरुनगर असं नामांतर झालेलं आहे. या तिघही सशस्त्र थोर क्रांतिकारकांचं वय होतं कोणाचं तेवीस, कोणाचं चोवीस, कोणाचं पंचवीस. हे वेगवेगळे क्रांतिकारक वेगवेगळ्या गुन्ह्याखाली ब्रिटिश सरकारने यांना तुरुंगात टाकलं होतं आणि त्यांची तेवीस मार्च एकोणावीसशे एकतीस रोजी फाशी जाहीर केली गेलेली होती. पहा मित्रो, फाशी जाहीर केल्यानंतर यांच्या मनावर, चेहऱ्यावर कुठेही तसुभर राग किंवा संताप झाला नाही. ते अतिशय आनंदाने या फाशीला सामोरे गेले. जेव्हा यांना तुरुंगात ठेवलेलं होतं त्यावेळी यांनी सांगितलं की जेलर त्यांना विचारायचे, तुमची आता शेवटची इच्छा काय, तुम्हाला चोवीस मार्च एकोणावीसशे एकतीसला फाशी होणार आहे. त्यावेळेला या तिघांनी, ज्यांचं वय अगदी पंचवीसेतलं होतं, या तिघांनी सांगितलं की आम्हाला या जेलमध्ये असताना व्यायाम करण्यासाठी व्यायामाचं साहित्य आणून द्या. ते तुरुंग अधिकारी थोडेसे गडबडले की आपण यांना सांगतो काय, हे ऐकतात काय, बोलतात का, की आपण यांना फाशीचे माहिती सांगतो आहे आणि हे वेगळं सांगतात की आम्हाला व्यायामाचं साहित्य द्या. परत तुरुंगाधिकाऱ्यांनी त्यांना विचारलं की आम्ही तुम्हाला चोवीस जातो, या तिघांच्या शहीदामुळेच आज आपण स्वातंत्र्याचा कार्यक्रम करू शकलो आणि करतो आहोत.